नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. मी तुम्हाला शनिवार येथील म्हणजे वैजापूर बैल बाजार दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे इथं, कारण की हा जो बाजार आहे मित्रांनो, तालुक्यातील बाजार आहे आपला, तालुका चोपडा आहे मित्रांनो आणि ग्रामीण भागातील एक गाव आहे वैजापूर गाव. चोपड्याहून म्हणजे 12 ते 13 किलोमीटर येतं शेतकरी मित्रांनो. तिथे एक गाव आहे, तिथं हा म्हणजे संपूर्ण आदिवासी भागातील शेतकऱ्यांचा बैल बाजार आहे मित्रांनो. खूप मोठा असा बैल बाजार आहे मित्रांनो. मी तुम्हाला इथले बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व तुम्हाला जोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. कारण की कसं आहे शेतकरी मित्रांनो, एक विशेष गोष्ट म्हणजे हा पार्ट 2 बनवतोय आपण आपल्या चॅनलच्या, दोस्त यूट्यूब चॅनलच्या. कारण की इथं म्हणजे कॅश वगैरे व्यवहार होतो, रोकडा व्यवहार चालतो इथं डायरेक्ट. कारण की उधार वगैरे व्यवहार जे ठराविक व्यापारी वगैरे असतात, तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांच्या कॅश वगैरे तेच म्हणजे 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे सांगता. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे. ही जोडची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, एक नंबर अशी क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. संपूर्ण जोडची माहिती मी तुम्हाला देणार आहे. क्या किंमत है भैया इसकी? 1,10,000। क्या इधर लो ना, आगे लो ना. 1,10,000. दांत में कितने कितने हैं? दांत में पूरा हो जाए क्या? काम की गारंटी मिलेंगी सब? ऐसा कि व्यापारी कोई शेतकरी हो?
व्यापारी.
व्यापारी है क्या? कितने बैल लाए तुम?
चार.
चार बैल लाए. गाड़ा वखर को सब चालू है मतलब? ऐसा है क्या? हो जाएगा कम ज़्यादा पैसों में?
हो जाए.
हो जाएगा. क्या नाम क्या है तुम्हारा?
सुनील.
हाँ?
सुनील.
सुनील.
सुनील उमरे पानी.
सुनील उमड्या पानी. आणि ये गावरान की क्या लगाए ले?
1 लाख.
1 लाख क्या? ये कितने कितने दांत है?
6.
छः दांत है. काम में चालू है अभी सब? गाडा वखर की गॅरंटी मिलेंगी?
हाँ.
तर मित्रांनो, बघू शकता, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी द्यायला सांगता येते. गावरान खिल्लार जातीची एक जोड आहे, तुम्हाला दाखवलेली आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा मित्रांनो, जोड कशी आहे, जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. तुम्हाला जोडची पूर्ण माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड पाहूनच म्हणजे इथं रेट असता मित्रांनो, 1,90,000, 1,30,000, 1 लाख, 1.5 लाख अशी किंमत सांगायची असते मित्रांनो. कारण की एवढा रेटला घाबरायचे नाही, कारण की कसं आहे, हे आदिवासी भागातील शेतकरी म्हणजे यांना जे आवडलं की ते काही पण रेट सांगून देतात. समक्ष आल्यावर व्यवहारमध्ये कमी होतं, कारण की आजूबाजू तालुक्यातील जे व्यापारी असतात ते येता इथं जोड वगैरे खरेदी करता कमी रेटमध्ये आणि ते आपल्याला पण थोडेफार त्यांना परवडेल त्या रेटमध्ये देता. मोबाईल नंबर आहे तुम्हाला?
हाँ.
मोबाईल नंबर बोलो.
959006 3076.
हां. तर मित्रांनो, जर तुम्हाला याच्यातली जर कुठली बी जोड आवडली असेल तर त्यांना मोबाईल नंबर दिला आहे त्यांनी, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. चला मग बघू आता बाकी जोड्यांची संपूर्ण माहिती. बघू शकता, ही एक जोड आहे, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है जोड की?
50,000.
50,000 है क्या? काम को चालू है सब?
सब काम को चालू.
ऐसा क्या? गाड़ा वक्कर को सब एकदम क्लिअर चालू आहे. शेतकरी हो क्या?
हो, सब.
तर मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याची जोड आहे. 50,000 ना? तर 50,000 रुपये किंमत सांगायची आहे. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे, कारण की एवढा जाड रेट सांगायचा असतो, कारण की सीजन तेजी असल्यामुळे एकदम रेट पण थोडे एकदम तेजीचे आहे. दांत में पूरे हो जाए, गाड़ा वक्कर की सब गारंटी मिलेंगी?
गारंटी.
ऐसा है क्या? काम को पूरा ओके चालू है मतलब? ऐसा क्या? कैश होता कि व्यवहार रोकड़ा होता तुम्हारा? नहीं, व्यवहार रोकड़ा होता कि उधार होता तुम्हारे यहाँ पे?
रोकड़ा.
रोकड़ा होता है क्या? मतलब ऐसा नहीं क्या 2 दिन बैला कर लो, 3 दिन बैला कर लो, फिर पैसे?
हाँ.
वैसा भी रहता है क्या? नाम क्या है तुम्हारा?
दरबार.
कहाँ के रहने वाले हो?
गेरू घाटी.
गेरो घाटी के. मोबाईल नंबर बोलो तो.
मोबाईल नंबर तो मेरे को
मोबाईल नंबर नाही आहे क्या? कुछ प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमी रेटची पण जोडी, 50,000 रुपये किंमत सांगायची. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकलो नाही आहे. बघू ही जोडची काय किंमत आहे, काय नाही. बघू शकता, ही एक जोड आहे. काय किंमत है भैया इसकी?
70,000.
70,000 क्या? दांत में कितने कितने हैं? छे छे दात आहे क्या? मित्रांनो, बघू शकता, दाताला सहा सहा दात जोड आहे. जोड पण छोट्या मापाची आहे मित्रांनो. 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता, तुम्हाला संपूर्ण जोड मागून पुढून दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हो जाएगा व्यवहार में कम ज़्यादा?
होईल ना.
होईल का? तर मित्रांनो, बघू शकता, जोडच्या व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जाईल. जोड छोट्या मापाची आहे, 70,000 रुपये किंमत आहे. गाळा वखराला एकदम क्लिअर चालू आहे का? असं आहे का? काय गॅरंटी भेटेल जोडची? मार्क्या बशाची संपूर्ण मालक राहणार आहे का तुम्ही? असं आहे का? मित्रांनो, बघू शकता, मार्क्या बशाचे संपूर्ण मालक राहणार आहे. कारण की मी जे सांगतोय मित्रांनो, ते संपूर्ण गोष्ट ते हाज म्हणताय. कारण की कसं आहे, समक्ष आल्यावर म्हणजे स्वर्ग दिसत नाही मित्रांनो. कारण की बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या समक्ष त्यांच्याशी ठहरावा. त्यांच्या मी मोबाईल नंबर वगैरे घेतो. नाव काय तुमचं आता?
नाव माझं भीमा.
हा?
भीमा.
भीमा. पूर्ण नाव?
भीमा सुरेश पावरा.
भीमा सुरेश पावरा. राहणार कुठले?
आंबे.
आंब्याचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
बोला तर.
9022.
9022.
88.
88.
6345.
6345. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. तर तुम्ही जोड वगैरे खरेदी करू शकता. बघू शकता, जोड छोट्या मापाची आहे मित्रांनो. तसंच मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व मोठे छोटे मोठे व्यापारींच्या पण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जिथं व्यवहार पण होईल, मी तुम्हाला व्यवहारच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघू शकता, एक नंबर शेतकरी मित्रांनो, जोड आलेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडी आलेल्या आहे मित्रांनो वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. जोड एकदम चांगली है. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है? 80,000 है क्या? दांत में पूरे है क्या? क्या गावरान है क्या?
गावठी आपने. तर मित्रांनो, बघू शकता, गावठी जातीची बैल जोडी आहे. 80,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. मी तुम्हाला बोलला, बाजाराला एकदम तेजी असल्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकदम कसं आहे, रेट जास्त आहे खूपच. म्हणजे डायरेक्ट जी जोड तुम्हाला 50-60 हजार रुपयाला भेटत असेल ना, ती जोडची किंमत आता 70, 80, 90 अशी किंमत वाढून गेलेली आहे मित्रांनो. बघू आता त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गाडा आणि वखर को सब चालू है क्या?
हाँ, चालू है, गारंटी.
गारंटी भेटेंगी? ऐसा है क्या? शेतकरी क्या व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कितने बैल है तुम्हारे लायल आज?
आज की काही नहीं, एक ही जोड़ी है.
एक ही जोड़ी लायल है क्या? हमेशा लाते क्या तुम?
नहीं रे, घर के.
घर की जोड़ी है मतलब आज लायल. तो मोबाईल नंबर है तुम्हारा?
मोबाईल नंबर है, पर घर पे है.
ऐसा है क्या? ठीक आहे, कुछ प्रॉब्लेम नाही. शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही, त्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर काही घेऊ शकलो नाही आहे. तर बघू बाकी शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या जोड्यांची माहिती दिली. वा, एक नंबर शेतकरी मित्रांनो, गोरे चांगले आले बाजारामध्ये. बघू शकता शेतकरी मित्रांनो. क्या किंमत है भैया, क्या किंमत है गोरो की?
65.
65 क्या? तर मित्रांनो, बघू शकता, 65,000 रुपये या छोटे छोटे गोरांची किंमत आहे सांगायची. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? काम में चालू है सब? गाड़ा वखर को? वखर को नहीं चालू है?
चालू है.
चालू आहे क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडा वखराला एकदम संपूर्ण चालू आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गोरे आहे, छोटे छोटे गोरे आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, गोरांची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तसं ते आदिवासी शेतकरी, त्यांचा मोबाईल नंबर घेऊन. नाम क्या है तुम्हारा भैया?
जागीराम.
जागीराम. कहाँ के रहने वाले हो?
ईशान्य पाणी.
सेन पानी के हो गया. मोबाईल नंबर है, बोलो.
91.
91.
45.
45.
60.
60.
22.
22.
70.
70. तर मित्रांनो, बघू शकता, जर तुम्हाला खरेदी करायची असेल. क्या किंमत बोले आपने? 50,000 क्या?
65.
65,000 क्या? तर मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. कामाला चालू आहे म्हणे संपूर्ण म्हणे सांगताय ते शेतकरी. तर बघू आता तुम्हाला अजून मी बाकीचे गोऱ्यांचे पण माहिती घेत देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ एकदम चांगला बनवतोय. क्या किंमत लगायला भैया इसके? हाँ, 50,000 क्या?
50,000.
मांगे किसी ने मार्केट में? कितने तक मांग रहे हैं?
40 तो मांगे.
40,000 तक मांग रहे. तुमको कितने में देनी की जोड़ी?
50 में.
हाँ,
ऐसे दे देंगे.
कम ज़्यादा करके दे देंगे. ऐसा क्या? गाड़ा वखर को चालू है क्या?
चालू है ना.
वखर में चालू है, एकदम क्लियर चालू है क्या? गारंटी मिलेंगी? गारंटी मिलेंगी क्या? मोबाइल नंबर बोलो.
मोबाइल नंबर नहीं है.
मोबाईल नंबर नहीं. नाम क्या है तुम्हारा? कहाँ के रहने वाले हो? धामण्या के हो क्या? तर मित्रांनो, मोबाईल नंबर नाही त्या शेतकरीकडे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला बाकी छोटे मोठे व्यापारींच्या पण व शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चला मग बघू आता बाकी या जोडीची काय किंमत आहे काय नाही, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान बनवतोय. एमपीतला बैल बाजार आहे मित्रांनो, कारण की आनेर नदीच्या काठेला भरतो हा बाजार. खूप असा चांगला बाजार आहे मित्रांनो. बाजार बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार, या इथला बैल बाजार आहे मित्रांनो. शेतकरी दात वगैरे पाहताय जोडीचे.
हाँ हाँ.
क्या किंमत है दादा जोड़ी की? क्या हो दादा, क्या कीमत है जोड़ी की?
60,000.
60,000 क्या? चालू है सब काम में?
हाँ, चालू.
गाड़ा वखर को एकदम क्लिअर चालू है.
गाड़ा वखर.
हा सर क्या मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची आहे. गाडा वखराला एकदम क्लिअर चालू आहे म्हणे सांगताय ते. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का ते? हो, पैसों में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, कम ज़्यादा है.
कम ज़्यादा हो जाएगा. गावरान है क्या?
हाँ, गावरान.
ऐसा क्या? गाड़ा वखर की सब गारंटी मिलेंगी?
सब गारंटी.
नाम क्या है आपका?
आपका वेरंजा नाव.
कहाँ के रहने वाले हो?
देवली.
देवली के हो, शेतकरी हो क्या?
हाँ, शेतकरी.
मोबाईल नंबर है आपके पास?
हाँ.
बोलो.
हम नंबर नहीं आएंगे रे मेरे को.
नंबर नाही आहे क्या? तर तसं ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर देवलीचे व्यापारी आहे, शेतकरी आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. तसंच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दोस्त यूट्यूब चॅनल 777 येत राहतील. जय खानदेश, जय किसान, शेतकरी.